का पाहुणा का म्हणताय मुंबई?
मुंबई एकदम जोरात आहे.
हा
जोरात हाय.
काय बोला लागलाय भाऊ भाऊ आज?
आता भाऊ म्हणतोय काय मुंबईवाल्यासारखं पैसेच घेऊन पैसेच घेऊन फिरतो.
पैसे खिशात लय भरले तर.
हम्म कागद आहे ती का पै हं कागद.
इकडे एक पुडका आहे बघा, इकडे एक पुडका आहे, तिकडे एक असेल, इथं वर कमरेला एक असेल. ती घरची बघते ती म्हणून ती वेगवेगळं ठेवायचो.
हम्म, दाद्या.
माता म्हातारीनं मागितलं काय
आयला काय का म्हणा, मुंबईचा माणूस आला का टाईट येतो एकदम. हा आपण पण जावं मुंबईला.
होय.
गावाकडची माणसं आपण कशी असतो
हा एकदम टाईट. अगं चलता आलाय, पाणी बिनी दे की जरा.
चुलता येत ना आलाय जेवून खाऊन इथं घरी बसून.
होय
आल्या आल्या बरं मुंबईत माझ्याकडे आलं.
आता ध्यान
असं आहे काय?
हा,
<laughs> आईला इसरता रेखीला
केलं आता.
उशीरच्यानं गाडी वाजवत तिथंच बसल्या ते.
अगदी गाडी होईना ती गळ्याला म्हणलं चालू करून द्यावं. लागली ती रेस वाढायला नुसतीच.
चालली का नाही मग?
चालू झाली की रेस वाढायला लागली ती रेसची ती केबल झाली खराब.
हा होय.
हम्म.
कुठे गेला गाडी गाडी घेऊन?
गाडी गेला ते.
निघून चला.
मग मोठ्या गाडीत जाय सोडून बारक्या.
मग हे सिंगल आहे म्हटला म्हणून म्हटलं आता बारकी गाडी.
होय. हम्म.
तुम्ही जायचं डबल बसून.
हा शिंगाल काय
जायच राव भाऊ जरा फिराय जरा.
गावात वजन पडत.
तुम्ही राव एक दिवस राहताय गावाला आणि पळताय.
हम्म.
तिकडे कुठं खाली पुरे
थांब थांब.
काय करता मग
ते खाली आहे गेले
परपंच लागलाय म्हणा माग.
पैसा लागला माझ्या.
परपंच सगळे या मागा इथं, पुन्हा या माग नाही.
हम्म.
मला नाही गाड्या परपंच माझ्या मागे नाही लागला.
हा <laughs>
होय.
आई परपंचा परपंचा करून काय मेल्यावर काय न्यायचं आहे का सगळं?
हा हे राड बोलणं झालं बघा.
खाऊन पिऊन सुखी आहे.
त्यांचा आता दिलाय पोराच्या स्वाधीन केलाय परपंच.
होय.
असं सांगतात आहे का आता?
हा
मला नाही परपंच म्हणते ते.
पोराच्या हातात आता परपंच दिला म्हणून आपल्याला
हा गेलं म्हणजे गेलं. अरे आपण ह्या भूतालावर
मेलं म्हणजे गेलं ही बात खरी आहे बर का.
आपण चाकरीचं गडे या भूताला
नेलं म्हणजे गेलं.
हा
पण हो, पोराच्या हातात परपंच दिला म्हणून आता हे झालं ना.
कवा बोलवलं येईल तेव्हा जायचं आपण लगेचच.
बोलवलं का निघाला
निघाला बोलवलं की त्याचा काय विषय नाही.
म्हणत नाही माझा चहा प्यायला राहिलाय, थांबा चहा पिऊन येतो.
सगळ्याला
सगळ्यालाच आहे.
तसं काहीच नाही, चहा पितो म्हणायचं सुद्धा नाही.
पुढच्या ना घे तुझं.
एक दिवस सगळ्यालाच आहे.
पैसे दे.
येताय ठिकाणचीला
आमचा सासरा गेला, तुझा आता चुलता गेला.
बस जायचं आता ठिकाणचे
राहावा रातची रात. अहो बेत बेत करायचा गावाला आलाय.
करताय हा.
कुठं करताय काय आता?
इथं करू बेत.
जावाई म्हणते तर बेत करतो म्हटलं, तुमची राहायची तयारी नाही. आणि जावाई म्हणते की तुम्हाला बेत करतो, पण तुम्हाला कुठं राहू?
अहो कशाचं स्वतः कारण कशाचं काय, ज्या दिवशी गेलं त्या दिवशी संपलं.
गेला ती गेला.
तिथे
गेलं त्या संग सगळं गेलं, कोण नसतंय कोणा वाचून राहत.
तुम्ही बसा.
बस तुम्हाला काय इथंच आहे आता.
बसा तुम्ही.
मोठा जरी असलं तर काय झालं, मोठ्याला
मोठा असलं तर तुम्ही, अहो
मी मोठा असताना
मान आहे.
ती वयानं मोठं असलं तर मुंबईची माणसं आहे तुम्ही.
हा अहो
पैसे
मुंबईमध्ये आल्यावर बसवायचं मग
हम्म. मोठा भाऊ पुन्हा म्हणायचा माझ्या समोर मला बस म्हणायचा आणि शेवटी.
मुंबईला आला का त्यांनी कवा मुंबईला बोलवलंय का मला?
हा.
खर्च होईल म्हणून भाव आला
बसा बसा.
ती संभाजीराव बी म्हणतो नुसता इंदोरला ये की एकदा लागा, पण काय नाही ये ना ड्रेस देतो आणि हे येत नाही असं यायचं एवढं तिकीट आहे, धर तिकिटाला पैसे कवा मिळत नाही ते कापकन.
हम्म.
<laughs>
काय तुझी गरिबी बाबा, ये आमच्या दारात एकदा बघून ये आमचं, असं नाही ते म्हणत. आला म्हणजे त्यालाच खर्च करायला लागतं, हीच नको म्हणायला म्हणते.
अजून रुटीन लागायचं जरा.
<laughs> शूटिंग लागायचं त्यांचं आहे ना.
हम्म.
हा.
आताशी गेली ती नवीन आहे ती.
दे.
मग का म्हणते धंदा पाणी
चाललाय बरंच आपलं टुकू टुकू टुकू.
बरा आहे का? होय.
हम्म.
एकटा चालतो
पोरांचा आज बघा खेळ कसा चालू आहे बघा, पोरं निवांत खेळती वाळत नाही बघा,
आज शाळा नाही म्हणून
व्हिडिओ चालू आहे का?
शाळा नाही बघा हे.
आता कळला का?
आता आता चालू आहे का हिडिओ चालू आहे आता कळलं काय?
काय चालू मग बोलतोय मग आम्ही कशासाठी येणार
<laughs>
मी म्हणलं मोबाईलवर आपलं ना तुम्ही हे करताय दुसरंच.
तुला
काय
मीच करतो कोणते आले की आम्ही.
<laughs>
काय माणूस पुढचा म्हणतोय त्या कळू द्या, त्याचं खरं आमचं खरं ते दाखवायचं आपण, खरं काय ते दाखवू.
लगा काय खेळताय रे? काय असं खेळताय वे?
ए खाशील बघ तू, तिला लक्ष ठेवा रे, तोंडात घालतंय लगेच दगड गापकन.
होय. माती खायला आणू बघा, ध्यान ठेवा. मग काय विशेष?
विशेष काय नाही,
तब्येत पाणी काय म्हणते
ह्या बाजूने दादा तब्येत बरी आहे का नाही?
एकदम बरे बरे.
आज? तर तब्येत डेरकं सुटलं, तब्येत सुधारली, सुख मिळालं का जरा?
हा आता जरा तब्येत
होय.
म्हणजे टेन्शन कमी झालं, पैसा जास्त मिळाला टेन्शन कमी झालं.
हा
पहिला देणं पाणी लय होतं.
आता देणं कमी झालं जरा.
आता बी बऱ्यापैकीच आहे हो, काय करता.
कवा तरी तुम्ही तिघातले एक जण तरी म्हटलंय का काय घेणं जावं किंवा मला पोरं देणं
या.
अरे पोरानो काय खेळायला लागलाय का? बंद करताय का नाही तुम्ही? काय खेळताय असं? तुम्हाला लागा बरं झालंय आपलं सुट्टी दिवशी मातीत निवांत खेळायला.
करतोय काय
लय मातीत अंग भरवू नका.
काय नसताना एवढं तुझं
आणखी तो काय बसले का?
कमवलं असा तुम्ही काय त्याच्यावर केलं नाही कर्ज बाजारी कमवलेलं काय केलं आजपर्यंत?
तो खेळत नाही का? नाही.
ते त्याच्यावर नकाच ना.
आणू कुठं आहे रे? आणू आहे का रे? लाली लावली का? कुठं आहे? लगा लगा लगा. हा आणून लाली लावली लाली. काय खेळताय? होय तिला ध्यान ठेवा, माती बिती खायला हो.
अण्णा चला, आपल्याला जायचं दळा आहे,
चहा ठेवलाय.
चटणीचा बाजार आणायचा आहे. चहा प्यायचाच आहे का?
आता आलाय भाऊ, जरा करायला पाहिजे की मग परत
चहा लय पेत जाऊ नका, चांगला नसतो शरीराला.
मोठ्या भावाच्या पुरीपाशी गेलो आणि तिथं चहा सुद्धा मिळाला नाही म्हणायचा परत भाऊ. असं बी म्हण, पण भाऊ समोर असून बी दिला नाही म्हणाल.
नाही नाही, तसे नाहीत काय म्हणत कधी, तसे नाहीत कधी म्हणत. आला तिसरा, तिसरा भाव अजून आला तुमचा तोपर्यंत.
टाका त्याला गाडीवर.
इंदोरचा गडी आला, इंदोरचा मोठं शेट आला.
हे ही मोठा शेट आहे.
हे बारकं शेट आलं, हे हे मोठं. राम राम, का चाललंय?
राम राम राम. काय ना बघा,
मोठं शेट आलं बघा, मोठं शेट आलं का बारक्या भावान बरोबर खुर्ची उतरली. शेट माणसाला मोठ्या माणसाला मान केला पाहिजे. काय झालं, बसा की.
याला सोडून येऊ दे.
अहो चहा पिऊन जावा की काय,
कुठं सोडायचं?
बसा
मग आम्ही डिगन दिली सोड.
चला.
बसा. मोठ्या गाडीत चाललंय का
मोठी गाडी न्यायची का?
माघारी?
माघारी कधी
हा
कुठं सोडून येणार याला?
दिघंची पण
डिगनची पण गाडी आहे का?
एकटं जायचं का? चला जाऊ आपण त्यांच्या.
आम्हाला सोडायची मग आम्ही बी येतो. चला आम्हाला बी आणा मागे. काय चार चार गाड्यांचं तीन गाड्या
आग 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 काका बसला तिथं काट्यावर.
त्या काकासनी बोलत नाही का तू भाऊ? का ओळख नाही?
ओळख आहे, ओळख कशी
बोलते की सगळ्याची ओळख आहे. बसा खुर्ची बसा की, वायचं तोंड दिसत आहे.
तुम्ही
तो आम तुटलं म्हणून तरी दिसू द्या म्हणून.
हा
कसं आहे तोंड. गावाला जाऊन आलो. ते आमचे म्हणजे एक दोस्त आहे, ते जे चुलती वारली होती,
हम्म हम्म हम्म
आमच्या संग झालं.
आढळून आला का अण्णा जोडा ती? मग काय म्हणता इंदोरची हाल हवा काय?
इंदोरची हाल हवा काय म्हणायचं आहे बघा, एक नंबर आहे बघा, व्यवस्थित आहे. तुम्हाला या या म्हणलं तर तुम्ही येणं झालाय हो.
काय राव तुम्ही बोलवणार आम्हाला, तुम्ही बोलवना.
काय तुम्ही बोलवलं म्हणजे दहा वेळा बोलवलं तर तुम्ही येणं झालाय. आता काय तुम्हाला काय हे करून राहू घ्या बाबा,
अहो तुम्ही बोलवणार आम्हाला तर.
या म्हणतो येऊ तुम्ही.
अहो तसं या म्हणण्याला काय करायचं आहे?
मग कसं बोलवायचं, कसं म्हणजे वाजंत्री आणू का?
काय राव
<laughs> म्हणजे तुम्हाला बरं वाटेल वाज वाजवत यायला लागेल.
<laughs> ओ कधी जाईल इंदोरला?
ए पूनम, वाजंत्री बोलवू का?
हे काय सगळं तो बंदर आला आमच्या थोरल्या.
जावायचं लगेच डबल नाही की आईला बाई होलकर समाज मग तिकडं.
<laughs>
काय म्हणताय मग अजून विशेष पाहुणं?
विशेष काय नाही बघा, निवांत आहे.
निवांत आहे का?
हा
काय सकाळी आल्यापासून काय गाठ नाही काय नाही, तुम्ही फक्त इकडे तिकडं कुठे गेलता?
गाठ काय गेलतो जरा जेवा एका ठिकाणी गेलतो खिलारवाडीला.
खिलारवाडीला जाऊन आला का?
हम्म मटण बिटन खाऊन
हम्म. असं
होय
बंधुराजाला राहावं म्हणलं करू बेत तर काय गडी ऐकायला राहायला.
बंधुराज राहायचा आहे, बंधुराज असा लागलाय फिरायला इकडे तिकडं.
बरोबर. आमचं काय हो, सगळ्यांचं तुझं माझं सगळ्याचं काय त्यांचं वाऱ्यावर सोडलं
तर चला बघा मित्रांनो, असं आमचं पाहुणे आली ती बघा, ही सासऱ्याची सक्क मावस भाऊ इथं आले ती
तू सोडायला लागला आणि आपलं वाऱ्यावर सोडलंय का सगळं?
आपलं असंच आहे हो,
इंदोरवरनं मुंबईवरनं. चालू आहे आमचं असं नियोजन, भेटू पुढच्या व्हिडिओत.
परपंच आहे म्हणतो मी, म्हटलं मला परपंचच नाही भाऊ.
परपंच सगळ्यांचाच आहे.